जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचे बिगुल कधी वाजणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. निवडणुका अधिकृतपणे जाहीर झाल्या नसल्या तरी इच्छुक उमेदवारांनी मात्र गाठीभेटी आणि जनसंपर्काचा धडाका लावला आहे. अवसरी बुद्रुक पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील पिंपळगाव पंचायत समिती गणातून आता एका नवीन चेहऱ्याची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ते नाव म्हणजे मनोहर इंदोरे. आगामी निवडणुकीसाठी अनेक प्रस्थापित नेत्यांसोबतच आता नवीन आणि अभ्यासू चेहरे मैदानात उतरताना दिसत आहेत. प्रशासकीय पातळीवर तारखांची प्रतीक्षा असली तरी उमेदवारांनी आपापल्या गटामध्ये प्रचाराला सुरुवात केली आहे. यात पिंपळगाव गणात गोधन उद्योग समूहाच्या माध्यमातून सक्रिय असलेले मनोहर इंदोरे यांचे नाव आघाडीवर येत आहे. मनोहर इंदोरे हे राजकारणात नवीन असले तरी त्यांचा जनसंपर्क आणि समाजसेवा जुनी आहे. गोधन उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी सामाजिक कार्यात स्वतःला झोकून दिले आहे. या भागातील नागरिकांच्या अडीअडचणीला धावून जाणारा कार्यकर्ता अशी त्यांची ओळख निर्माण झाली आहे. उद्योजकतेच्या पार्श्वभूमीमुळे मतदारसंघाचा विकास कसा साधता येईल याचा ठोस आराखडा त्यांच्याकडे असल्याचे बोलले जात आहे. नव्या चेहऱ्याला संधी द्या, मतदारांचा सूर. पिंपळगाव गणातील मतदारांशी संवाद साधला असता यावेळी बदल घडवण्याच्या मानसिकतेत नागरिक दिसत आहेत. नेहमीचेच चेहरे निवडून देण्यापेक्षा समाजसेवेची आवड असणाऱ्या आणि नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे, अशी चर्चा गावोगावी रंगताना दिसत आहे. मनोहर इंदोरे यांचा थेट लोकांशी असलेला संपर्क आणि त्यांची कार्यपद्धती पाहता विकासासाठी हा चेहरा पूरक असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. अवसरी बुद्रुक पिंपळगाव हा गट राजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील मानला जातो. या ठिकाणी मनोहर इंदोरे यांच्या रूपाने एक नवा पर्याय समोर आल्याने प्रस्थापित राजकीय गोटात खळबळ माजली आहे. समाजसेवेचे पाठबळ आणि तरुणांचा पाठिंबा इंदोरे यांच्या पाठीशी उभा राहतो का, हे पाहणे आता औत्सुक्याचे ठरेल.
मी मनोहर बंडू इंदोरे, मुक्काम पोस्ट चांडोली खुर्द, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
शाळांची काय परिस्थिती आहे?
आज प्राथमिक शाळांची खूप दयनीय अवस्था झाली आहे. शाळेमध्ये शाळा आहे परंतु मुलंच नाही आणि मुलं नाही म्हणजे का नाही? मुलांच्या बाबतीत तर शिक्षणाकडं कुणीही लक्ष द्यायला मागत नाही. त्यामुळं आपली मुलं खाजगी शाळेमध्ये विनाकारण पैसे घालवायचे, त्यापेक्षा चांगल्या आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये चांगला जर पूर्ण लक्ष देऊन जर काम केलं तर शाळा निदान पुढं जाईल आणि शाळेमध्ये ना गट वाढेल.
आरोग्याचा.
आणि आरोग्याच्या बाबतीत तर असं झालं आहे का दवाखाने आहेत, परंतु दवाखान्यामध्ये डॉक्टर नाहीत, कधी कधी कामगार नाही. पेशंटला जर तिथं नेलं तर पेशंट कोणत्या दवाखान्यात न्यायचं, इथून इथं नका, इथं हे नाही ते नाही, अशा पद्धतीने व्यवस्था आहे. त्यामुळं तिकडंसुद्धा लक्ष देईल मी असं सांगू इच्छितो की मला एकदा संधी द्या आणि त्या संधीचं मी खूप सोनं करून दाखवीन.